श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायको फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एक दंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष चवते गजवक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजाननम. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वंदे विष्णुभवभयहरणं सर्वलोकैकनाथं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरायूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधु भव दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय दातुं, समागत्य तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. असं ज्ञानोबांनी सांगावं, सर्वा घटी राम देहा देही एक. तसंच जनाबाईंनी सांगितलं, कुठं पहावा देव, देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे. त्याची तपश्चर्या केली, त्याची साधना केली, कुठं देव दिसेल? सगळीकडे देवाचं अस्तित्व आहे. जनाबाईंनी सांगावं, प्राण्यामध्ये, पक्षामध्ये, झाडाच्या पानामध्ये सगळीकडे देवाचं अस्तित्व आहे. पुरावा काय? हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारावी दादा, आणि भक्त प्रल्हादासाठी जगाच्या बापानं तिथं अवतीर्ण व्हावं. म्हणजे सगळीकडे देवाचं अस्तित्व आहे. काय करतो जनाबाई तुमचा देव? भक्तासाठी प्रगट होतो, नवे नवे भक्तांच्या संकटाचा भार स्वतःच्या खांद्यावरती घेतो.
अजून काय करतो देव? त्याची तपश्चर्या केली, त्याची साधना केली, तो वेडा पण होतो. नामदेवाच्या कीर्तनात पितांबर गळेपर्यंत देवाने नाचावं दादा, हे वेडेपणाचं लक्षण आहे. सांगावं, तुम्ही जर त्याची भक्ती केली, तपश्चर्या केली तर शंभर टक्के देव तुमच्यासाठी वेडा पण होईल. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पार्श्वभूमी पाहण्याच्या अगोदर वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे थोडासा परिहार देणं अतिशय गरजेचं आणि अगत्याचं आहे. किम कारणम तुम्ही आम्ही एकत्रित आलो याचं मुख्य कारण, मुख्य हेतू, मुख्य उद्देश चालू असणारा तुमचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू असणारा कैलासवासी तुकाराम बाबा शिंदे यांच्या परमकृपेने व श्री कोंडाजी महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाने चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहाचे विनापूजन श्री अप्पाजी तुकाराम शिंदे गुरु यांच्या हस्ते. मग सकाळी काकडा भजन असेल, गाथापारायण असेल, हरिपाठ असेल, हरिकीर्तन असेल, महाप्रसाद असेल, त्याच्यानंतर हरिजागर असेल, असा चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताहाचा मला असं वाटतं आजचा सहावा दिवस, बरोबर आहे का ना? सगळ्या कमिटीच्या वतीने सगळ्यात अगोदर मला फोन केला होता, उगले महाराज तुमचा कोणता दिवस घालायचा? म्हणलं दहावा सोडून कोणता घाला बाबा. आणि सहाव्या दिवसाची कीर्तनाची सेवा सगळ्या कमिटीच्या वतीने माझ्या वाट्याला आली आणि त्यानिमित्ताने उपस्थित असणारे गायनाचार्य परमपूज्य आदरणीय जितेंद्र महाराज आहे, अक्षदाताई क्षीरसागर आहे, पवारत आहे, मृदुंग सम्राट गोकुळ महाराज आहे, ज्ञानेश महाराज आहे, त्याचप्रमाणे निवृत्ती महाराज ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेतले सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. बालदार सोपदार गोड अशी साऊंड सिस्टीम देणारे ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येणं झालं. आज बरेच जण या ठिकाणी अन्नदाते तरुण मित्र मंडळ या ठिकाणी आहे. आमच्या <clears throat> दादांनी मला फोन केला, आता नावं घेण्यासारखे सगळे, परंतु आल्यानंतर आमच्या संतोष भाऊची तर गोड प्रकारचं असं जेवण झालं, सुंदर प्रकारचा स्वयंपाक त्यांच्या घरच्यांनी बनवला होता, त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. अतिशय थोडे कमी राहू द्या, शिटी नका वाजू देऊ. त्यानिमित्ताने उपस्थित असणारे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ, आपला जास्त परिचय नाही, अपरिचित जरी असेल परंतु उभा राहिलेले, खाली बसलेले, पुढं बसलेले, पाठीमागं बसलेले, पाय लांबून बसलेले, पाय आखडून बसलेले, जेवून आलेले, उपाशी आलेले, जे आजच कीर्तनाला आले ते, जे कधीच येत नाही ते, जे येणाऱ्याला येऊन नाही देत ते असे सगळे तुम्हा सर्वांच्या चरणी माझे गुरुवर्य ज्यांचा मी फेटा बांधलाय शांती ब्रह्म भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, ज्यांनी अयोध्येच्या राम मंदिराचं भूमिपूजन केलं बाबा आदरणीय डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ बाबांच्या चरणी मस्तक हे पायावरी.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा बरं एकदा, वाजवा जोराने वाजवा टाळ्या. हा, गाणारे गोड आहेत महाराज, त्याच्यापेक्षा वाजवणारे दोन्ही गोड आहेत, ऐकणारे त्याच्यापेक्षा हुशार आहेत. सांगणार थोडं याडपाटे काय सांगणारा हुशारच आहे. बरोबर एक सव्वा तास मला कीर्तनरूपी सेवा करायची. एवढ्या लांब धावपळ करत आलो, तुम्हाला बरं वाटावं म्हणून नाही आलो. एक महिन्यापूर्वी आमच्या संकेत दादा बिडवेंनी मला संपर्क केला. त्यानिमित्ताने निमगाव जाळीचे, उमरी बाळापूरचे, आश्वीचे बरेचसे मित्र कंपनी परमार्थ प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहे. एवढ्या लांब धावपळ करत आलो, तुम्हाला बरं वाटावं म्हणून नाही आलो दादा, तुमचं बरं व्हावं म्हणून आलो. आणि ज्या गावात लोक बदलत नाही महाराज, त्या गावात मी डबल जात नाही. विठ्ठल अतिशय सोपा अभंग कीर्तन रूपी सेवेकरता निवडलाय. अभंगाचा पहिला शब्द आहे देव. अतिशय सोपा घेतला. अभंगाचा पहिला शब्द आहे देव. हे शब्द सोडून पुढे जात नाही महाराज. नऊ वाजू द्या, साडे नऊ वाजू द्या, दहा वाजू द्या, तुम्ही म्हणले दोन वाजू द्या, तुम्ही म्हणले आठ दिवस, एका शब्दावर एका शब्दावर. आणि देव शब्द सोडून जर पुढे गेलो तर आपल्याला रुपये देऊ नका बाप्पा. ऐका बरं का माझं वाक्य, लय मोठ्या साधूचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी. फक्त पहिल्या शब्दावरती मी चिंतन तुमच्यासमोर मांडणार नाही. ज्याच्या निमित्ताने तुम्ही आम्ही एकत्रित आलो ते मंदिर हनुमानजीचं आहे महाराज. हनुमानजी देवता सगळ्यात श्रेष्ठ सांगितले. शास्त्रामध्ये अठरा देवाला मरण नाही सांगितलं, त्याच्यातली एक नंबरची देवता हनुमानजी आहे. हा, पण आयुष्यभर सेवक म्हणून काम केलं, आयुष्यभर. मालक म्हणजे राम आणि सेवक म्हणजे हनुमान. माणसाने मालक असावं का सेवक असावं? आवाज मला म्हणावा असं याय ना दादा. माणसाने मालक असावं का सेवक असावं? बोला बोला, तुम्ही बोलले तर कीर्तन गोड होईल. हा, सेवक. सेवकाचे जादा मंदिर आहे का मालकाचे जादा मंदिर आहे? बोला बोला. मारुतीचे जादा आहे का रामाचे जादा आहे? असं गाव नाही महाराष्ट्रात का जिथं मारुतीचं मंदिर नाही महाराज. मालकाचं आत्ताशी का अयोध्येत चालू झालंय ऐंशी वर्षानंतर. असं गाव नाही महाराष्ट्रात का जिथं हनुमानजीचं मंदिर नाही. महाराष्ट्रात दोनच गावं सापडले मला फक्त जिथं मारुतीचं मंदिर नाही. पाथर्डी तालुक्यामध्ये कधी आले तर दैत्यनांदूर नावाचं गाव आहे. आणि मुंगीच्या शेजारी कधी गेले, पैठणच्या शेजारी, ते सायगावन नावाचं गाव आहे. मारुतीचं मंदिर नाही त्या गावात. रामभक्ताचेच मंदिर आहे, हनुमानजीचं काय नाही त्या विषयावरती मी पुढे बोलेल. पण आयुष्यभर सेवक म्हणून काम केलं महाराज. प्रत्येक क्षणाला प्रभू रामचंद्राचं नामस्मरण मुखात आहे. आणि त्या बाबाची ताकद एवढी महाराज, ज्याला आयुष्य वाढवायचं त्याने हनुमानजीची सेवा करायची. त्या देवाला मरण नाही, त्या देवाला मरण नाही. यम असा लांबून लट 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 कापतो महाराज. एवढे खतरनाक देवता हनुमानजी. आणि आयुष्यभर रामाचं सेम, आयुष्यभर रामाचं भजन त्यांनी दाखवून दिलं. देवापेक्षा देवाच्या नावात जास्त ताकद आहे हनुमानजींनी दाखवून दिलं. रामायण तुम्ही सगळ्यांनी वाचलं. खरं सांगा, रामाच्या नावाने दगड तरले का हाताने दगड तरले? बोला बोला.
हा, नावाने दगड तरले का हाताने? नावाने. राम नाव टाकायचा, दगड टाकायचं, राम नाव टाकायचा, दगड टाकायचा. दगड तरत होता, कमी करा आवाज. दगड तरत होता, पूल तयार होत होता महाराज, बरोबर आहे का नाही? रामाचं लक्ष गेलं, माझ्या नावाने दगड तरतात तर माझ्यात किती ताकद असेल. ऐका बरं का, हनुमानजीची शक्ती सांगतो. रामाचं लक्ष गेलं, माझ्या नावाने दगड तरतात, पूल तयार होतं, एवढी ताकद आहे तर माझ्यात किती ताकद असेल. रामाला वाटलं आपण दगड टाकून पाहावं, पण इकडं तिकडं पाहिले सगळे वानर दिसले, सगळे माकडं दिसले. आणि मोठे लोक कधीच लोकांतात प्रयोग करीत नाही महाराज. माझं वाक्य ध्यान करून ऐका. मोठ्या लोकांचं मेन लक्षण सांगतो. मोठे लोक कधीच लोकांतात प्रयोग करीत नाही, मोठे लोक एकांतात प्रयोग करतात. आणि प्रयोग एकांतातच करायचा असतो, लोकांतात फक्त साजरीकरण करायचं असतं. प्रयोग एकांतातच करायचा असतो, लोकांतात फक्त साजरीकरण. एखादी चाल म्हणायची ना तुम्हाला, अगोदर एकांतात प्रॅक्टिस करायची आणि मग लोकांतात साजरीकरण करायचं. काही काही शेजा माझ्या शेजारी येऊन गायक मग चाल जर चुकले माझ्या कानात सांगतात, पहिलाच टाइम होता बाबा, कायला बोंबाला, घरी जाऊन प्रॅक्टिस कर ना. कोणतीही गोष्ट अगोदर एकांतात करायची आणि लोकांतात मग साजरीकरण करायचं. प्रभू रामचंद्राला दुपारच्या बारा वाजताच वाटलं होतं दगड टाकून पाहावा, नाही टाकला. सगळ्याला झोपून दिलं. रात्री बारा वाजता राम उठले, समुद्राच्या कडाला गेले दादा. साऊंड एवढा दगड घेतला, जसा टाकला तसा बुडाला. रामाला वाटलं जास्त जड असन म्हणून बुडाला असेल, दुसरा पाहून घेतला, दुसरा टाकला, दुसरा बुडाला, तिसरा टाकला, तिसरा बुडाला. पाच दगड बुडाले, पाच. रामाला दगड बुडाल्याचं नाही वाईट वाटलं. आपली फजिती कोणी पाहिली का म्हणून प्रभू रामचंद्र पाठीमागं वळाले. सगळी दुनिया फजितीवर चालू आहे सगळी. पोरं जर असे मोटरसायकल चालले तर कधी सायलेंट चालत नाही महाराज. आणि पोरगं जर असं मोटरसायकल चालताना जर असं सायकल जर रपकन पडलं तर किती लागलं ते नाही पाहत. काय पाहतो? हा हा करेक्ट. काय पाहत? आपल्याला कोणी पाहिलं की नाही ते पाहत, आणि मग किती गुडघे फुटले ते पाहत. तसंच झालं रामाचं. रामाला दगड बुडायलाच अजिबात नाही वाईट वाटलं. आपली फजिती कोणी पाहिले का म्हणून प्रभू रामचंद्र पाठीमागं वळाले. वळाले तर हनुमान जी उभाच होते. मारुतरायाला विचारलं, तुम्ही कधी? ते म्हणे पहिल्या दगडाच्या आधी. लय गोड कथा आहे महाराज. मी पाच दिवसाची हनुमान चरित्र कथा केली होती. एकशे तेहतीस वेळेस जर रामाला संकटातून बाहेर कोणी काढलं असेल तर मारुतरायने. एवढी आघात शक्ती आहे. मारुतरायाला विचारलं प्रभू रामचंद्राने, मारुती अरे काल तुम्ही नाव टाकत होते, दगड टाकत होते, दगड तरत होता, पूल तयार झाला रे. आज मी स्वतः राम आहे, मी माझ्या हाताने दगड टाकतो, दगड का बुडतात, का तरत नाही? माझ्या हनुमानजीने दोन कारणं सांगितले दादा, ऐका ना, लय गोड कारणं सांगितले. पहिलं कारण सांगितलं, देवा काल तुमचं नाव टाकून दगड टाकत होता, दगड तरत होता पाण्यात. आज तुम्ही स्वतःच्या हाताने दगड टाकताय, दगड तरत नाही, दगड बुडतोय. याचा सरळ सरळ अर्थ आहे तुमच्यापेक्षा तुमच्या नावात जास्त ताकद आहे. प्रमाण सांगू, तुझ्या नामाचा महिमा तुझ नकळे मेघ श्यामा. देवा सरळ सरळ काल तुमचं नाव टाकून दगड टाकत होताय, दगड तरत होता. आज तुम्ही स्वतःच्या हाताने दगड टाकता, दगड तरत नाही. याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा तुमच्या नावात जास्त ताकद आहे. पहिलं कारण सांगितलं. आणि माणसापेक्षा माणसाच्या नावातच जास्त ताकद पाहिजे. आमचे बाबामध्ये पारनेरला आले होते महाराज, माझं वास्तव्य पारनेरला असतं. आणि बाबाने त्या सुप्यावरून गाडीचा असा टर्न घेतला. अनेक बॅनर माझ्या कार्यक्रमाचे त्यांनी पाहिले. आल्यानंतर बाबा मला बोलले, अक्षय महाराज चार वर्ष झाली या भागामध्ये तुम्ही आलात, पण चांगलं नाव आहे म्हणे, अनेक प्रकारचे बॅनर पाहिले तुमच्या कार्यक्रमाचे. मी म्हटलं बाबा ही सगळी तुमची कृपा आहे. पण बाबांचं एक वाक्य, मोठ्या साधूचं वाक्य ऐका ध्यान करून. बाबांनी मला सांगितलं, अक्षय महाराज एक वाक्य ऐका, माणसाचं काम असं असावं का माणसाचं नाव झालं पाहिजे. वाक्य ध्यान करून ऐका. माणसाचं काम असं असावं का माणसाचं नाव झालं पाहिजे, नाही तर माणसाचं नाव एवढं मोठं असावं का नावावर काम झालं पाहिजे. पहा तुम्हाला काय करायचं ते. पुन्हा पुन्हा आयुष्य नाही दादा. नावाचा ब्रँड करता आला पाहिजे. नावाचा ब्रँड. साधं बिसलरीचं पाणी होतं, विराट कोहलीने त्या बाटलीला हात लावला तर आठशे रुपये लिटर झालं बहुतेक. साधं पाणी होतं, महेंद्रसिंग धोनीने जाहिरात केली तर किनलीची बाटली पंचेचाळीस रुपयाला विकायला लागली. याला नावाचा ब्रँड म्हणतात. नावाचा ब्रँड करता आला पाहिजे. हनुमानजीने सांगावं प्रभू रामचंद्रला, स्वामी काल तुमचं नाव टाकून दगड टाकत होता, दगड तरत होता, आज तुम्ही दगड टाकताय, दगड बुडतोय. याचं कारण आहे तुमच्यापेक्षा तुमच्या नावात जास्त ताकद आहे. आणि दुसरं कारण सांगितलं, का दगड बुडतात त्याचं कारण ऐका. दुसरं कारण लय गोड सांगितलं बरं का, ऐका मनोलीकर मंडळी. हनुमानजीने सांगितलं प्रभू रामचंद्राला, स्वामी दगड का बुडतात त्याचं कारण ऐका. प्रभू रामचंद्राला हनुमानजीने सांगावं, स्वामी तुम्ही ज्याला धरलं देवा ते तरले देवा, तुम्ही ज्याला सोडलं देवा ते बुडाले देवा. ऐका माझं वाक्य. हनुमानजीने सांगावं रामाला, तुम्ही ज्याला धरलं देवा ते तरले देवा, तुम्ही ज्याला सोडलं देवा ते बुडाले देवा. माझा सोपा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्याला एक, देवाने आपल्याला धरावं का देवाने आपल्याला सोडावं? बोला बोला. हा, देवाने तुम्हाला धरलं म्हणून तुम्ही कीर्तन ऐकताय गड्या. देवाने मला धरलं म्हणून मी कीर्तन सांगतोय. ज्या दिवशी देव तुम्हाला सोडेल त्या दिवशी चार जण तुम्हाला उचलायला लागतील, तितकंच खरं आहे. विठ्ठल विठ्ठल.